जिया जले जान जले पैरो तले धुआं चले, हे गाणं ऐकलं की 90% लोकांना छानपैकी मूवीमधलं रोमॅन्टिक गाणं आठवतं. आम्हा डॉक्टरांना मात्र जिया जले जान जले धुआं चले म्हटलं की हातापायाची आग, पोटात छातीत होणारी जळजळ आणि पूर्ण अंगात वाढलेली उष्णता दिसते. या वाढलेल्या उष्णतेविषयीच आज आपण बोलूया. नमस्कार, मी doctor अक्षता सप्रे आणि Swaroop Ayurved या ayurved, आहार, आरोग्य याविषयी अर्थात संपूर्ण आरोग्याविषयी बोलणाऱ्या माझ्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. खरं तर नैसर्गिक उष्णता म्हणजे नॉर्मल टेम्परेचर हे शरीरातलं जे काही रोजचं काम आहे, रोजचं पचनाचं काम आहे ते करण्यासाठी आवश्यक असतं. पण ज्या वेळेला ही उष्णता गरज नसतानासुद्धा वाढते त्यावेळेला ती शरीरामध्ये अनेक त्रासदायक लक्षणं दाखवायला सुरुवात करते. फक्त छाती पोटात आग होणं, हातापायाची आग होणं एवढंच लक्षण नव्हे, तर वारंवार तोंड येणं म्हणजे ओठाच्या आत, गालाच्या आतल्या भागावर, जिभेवर लालसर फोड येणं, युरिनला आग होणं, संडासच्या जागी आग होणं, फिशरचा त्रास, या सगळ्या गोष्टी अंगातली उष्णता वाढली हे दाखवत असतात. त्वचेवर उठणारे फोड किंवा वारंवार येणारं गळू किंवा ज्याला अब्सेस म्हटलं जातं ते सुद्धा उष्णतेमुळं असू शकतं. महिलांच्या बाबतीत मासिक स्रावाचं जास्त प्रमाण होणं हे उष्णता वाढल्याचं लक्षण आहे असं आयुर्वेदामध्ये सुद्धा सांगितलं आहे. अनेक वेळा केस गळतीचं मूळ कारण हे सुद्धा वाढलेली उष्णता हे असू शकतं. शरीरातल्या या वाढलेल्या उष्णतेमुळं दरवेळेला अंग बाहेरून गरम लागेलच असं नाही. कधी कधी आतून ताप आल्यासारखं वाटत राहतं, हातपाय गरम झाले, डोकं गरम होतंय, डोळे मिटले की गरम वाटतंय, युरिनमधनं वाफा येत आहेत असं वाटतं. कधी कधी खुर्चीवरून उठल्यानंतर बसलेली जागासुद्धा अगदी गरम लागते, उत्साह वाटत नाही, मूड फ्रेश राहत नाही, काम करायची इच्छा राहत नाही, बेचैनी वाटत राहते, किरकोळ गोष्टींचा राग येतो, चिडचिड होते, मग डोकं गरम झाल्यासारखं वाटतं, डोकं दुखतं, मायग्रेनचा त्रास व्हायला लागतो. आता ही सगळी लक्षणं अंगात वाढलेली उष्णता दाखवतात. का बरं ही एवढी सगळी उष्णता अंगात वाढते? का होतो या उष्णतेचा त्रास? चला बघूया. उष्णता वाढणाऱ्या सगळ्यात महत्त्वाच्या कारणापैकी एक कारण म्हणजे वातावरणातच वाढलेली उष्णता. आता याला कारण बदललेला ऋतू किंवा बदललेलं हवामान हे असू शकतं. विशेषतः वाढत जाणारा उन्हाळा, ज्याला ग्रीष्म ऋतू म्हटलं आहे, त्यातसुद्धा वैशाख वणवा म्हणून जो ओळखला जातो तो वैशाख महिना आणि ऑक्टोबर हीटचा त्रास देणारा शरद ऋतू, या कालावधीमध्ये अंगातली उष्णता नक्की वाढते. सध्या तर ग्लोबल वॉर्मिंगमुळं आणि आपल्या आजूबाजूच्या परिसरात कमी होत जाणाऱ्या झाडांच्या संख्येमुळं वातावरण गरम व्हायचं प्रमाणसुद्धा वाढतं आहे. उष्णता वाढायचं एक कारण आपली मूळ प्रकृती हे पण असू शकतं. पित्त प्रकृती असेल तर पित्ताचा उष्णगुण हा आपला प्रभाव पूर्ण शरीरावर दाखवत असतो. त्यामुळं पित्त प्रकृतीची लोकं थोडी जास्त सेन्सिटिव्ह असतात या उष्णतेच्या बाबतीत.
म्हणून त्यांना उष्णतेचा आजार पटकन होतात किंवा पटकन उष्णतेचे आजार वाढतात. पित्ताचं वय म्हणजे तरुणपणाचा काळ. आता या काळामध्ये मूळ शरीराचं बल चांगलं होतं, त्यामुळे उष्णतेचा बाकी त्रास फारसा वाटला नाही तरी पिंपल्स येणं, सहज केस गळणं किंवा हातापायाची आग होणं ही लक्षणं त्यांना कधी ना कधीतरी जाणवत असतातच. बऱ्याच वेळेला आधी होऊन गेलेली काही आजारपणं, ज्यामध्ये आपण कावीळ, गोवर, कांजिण्या किंवा गालमुंड म्हणजे मम्स यांचा विचार करू शकतो, यामुळे अंगात उष्णता वाढून राहते. काही वेळेला काही आजारपणासाठी घेतली गेलेली औषधं यामुळे सुद्धा अंगातली उष्णता वाढते. आता आपलं वय किंवा आपली प्रकृती, वातावरणातला बदल किंवा ऋतुमानाचा परिणाम यामुळे जी काही अंगात उष्णता वाढली आहे तिला आपण थोडाफार प्रतिबंध नक्की करू शकतो. यासाठी आयुर्वेदाने सांगितलेली ग्रीष्म ऋतुचर्या आपण पाळायला पाहिजे. या दोन्ही महत्त्वाच्या गोष्टींसाठी अगदी साध्या सोप्या भाषेत मी दोन व्हिडिओ यापूर्वीच तुमच्यासोबत शेअर केलेत. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही अवश्य बघा. आता अंगातली उष्णता वाढायचं आणखीन एक कारण म्हणजे आपलं खाणं पिणं आणि वागणं भटकणं. खाण्यापिण्यात सगळ्यात महत्त्वाचं कारण अर्थातच झणझणीत, तिखट, खारट, मसालेदार, नाकातोंडातून कानातून धूर आणणारे पदार्थ, आलं लसूण चिलीची भरमार असणारे सॉस, अजिनोमोटो, कलर प्रिझर्वेटिव्ह किंवा फ्लेवर इन्हान्सर असणारे चायनीज पदार्थ, फसफसणारे आंबवलेले पदार्थ. आता खरं तर या पदार्थांची यादी खूप मोठी आहे, हे सगळं टाळायला पाहिजे. स्पायसी मसाल्याचे पदार्थ वापरून केलेले काढे, अंडी, नॉनव्हेज, भाज्यांमध्ये शेपू, मेथी, भोपळी मिरची, फळांमध्ये आंबा, पपई आणि अननस ह्या गोष्टीसुद्धा उष्णता वाढवतात. चहा, कॉफी, मद्यपान हे उष्णता वाढवतातच. रात्री उशिरापर्यंत जागरण करणं ह्यामुळे अंगातला कोरडेपणा वाढतो आणि उष्णता वाढायला लागते. मेथी, दही हे पदार्थसुद्धा उष्णता वाढवतात. दिवसा झोपणं, रात्री जागरण करणं यामुळे शरीरातलं बायोलॉजिकल क्लॉक बिघडतं आणि शरीराचं एक वेळापत्रक, विशेषतः आपल्या पाचक स्राव किंवा हार्मोन्सचं शेड्यूल नैसर्गिकरित्या ठरवणारं जे वेळापत्रक आहे ते बदलून जातं आणि याचा परिणाम म्हणून पचनाच्या तक्रारी होतात, पित्ताच्या तक्रारी होतात, उष्णतेचा त्रास वाढायला लागतो. दिवसभर उन्हामध्ये काम करावं लागलं किंवा गरम फर्नेसजवळ किंवा भट्टीजवळ, शेगडीजवळ काम करावं लागलं तरी पण अंगातली उष्णता वाढायला लागते. खूप मानसिक ताणतणावात काम करणं, कामाचं खूप प्रेशर घेणं यामुळे चिडचिडेपणा वाढतो, संताप होतो, उष्णता वाढते. धावपळ, घाई गडबड म्हणजे हरी, स्पायसी तिखट जळजळीत करी, तसंच स्ट्रेस म्हणजे वरी, याच्यामुळे सुद्धा जसं पित्त वाढतं तशी उष्णता वाढते. आता एक लक्षात घेऊया, तोंड आलंय, युरिनला आग होतीये, हातापायांची जळजळ होतीये, तर सगळ्यात आधी ज्या गोष्टीमुळे आपल्याला त्रास झाला आहे त्या गोष्टी आपल्याला टाळायला पाहिजे. थोडक्यात तेलकट तिखट खाणं बंद करायचं, रात्रीची जागरणं टाळायची, चहा कॉफी आणि इतर व्यसनंसुद्धा बंद करायची आणि उन्हातान्हात फिरायचं नाही. आता यापुढची treatment किंवा यापुढचे उपाय आपण बघूया. पित्त प्रकृती आहे, उष्णतेचा त्रास होतोय, त्यांनी ऑक्टोबरमध्ये आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा काही प्रिव्हेंटिव्ह गोष्टी न चुकता करायला हव्यात, म्हणजे उष्णतेचा त्रास काही फार जाणवणार नाही.
उष्णतेचा त्रास कमी करण्यासाठी आणखीन एक लक्षात घेऊया, आपल्याला जे काही उपाय करायचे आहेत ते उपाय अगदी साधे सोपे असले तरी ते आपल्याला आतून आणि बाहेरून दोन्हीकडून करायला हवेत. पोटातून उपचार करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पोट साफ राहील याची काळजी आपल्याला आधी घ्यायला पाहिजे. बऱ्याच वेळेला वाढलेल्या उष्णतेमागं छुपं कारण बरेच दिवस पोट साफ नसणं किंवा टॉयलेटला साफ न होणं, वारंवार होणारं Constipation हे असू शकतं. हे टाळण्यासाठी शरीरातला कोरडेपणा दूर करणं खूप गरजेचं आहे. इथंसुद्धा तुम्हाला खाण्यापिण्याची बंधनं पाळायला हवीत. Constipation का होतं, पोट साफ न होण्याची काय कारणं असतात याविषयी माहिती देणारे व्हिडिओ मी तुमच्याबरोबर यापूर्वी शेअर केलेत, ते पण अवश्य बघा. काळी मनुका, सूप, दूध तुपाचा वापर या काही साध्या गोष्टी मी यामध्ये सांगितल्या, त्या पण समजून घ्या. Constipation चा त्रास आधी दूर करा, त्यामुळे आपलं गट, आपलं आतडं, आपलं पोट आनंदी, समाधानी आणि पर्यायानं थंड राहील. दुसरी गोष्ट, शरीरातलं पाण्याचं प्रमाण योग्य राहील याची काळजी घ्या. यासाठी उष्णता वाढवणाऱ्या दिवसांमध्ये म्हणजे उन्हाळ्यात आणि शरद ऋतूमध्ये सरबत, नारळ पाणी याचा वापर आपण करायला पाहिजे. यामुळे शरीरातलं पाणी योग्य प्रमाणात मेंटेन राहतं, शरीर सुकत नाही, शरीरात कोरडेपणा येत नाही आणि उष्णता कमी राहते. अर्थात सारखी सारखी तहान होत असेल तर फक्त पाणी पिऊन खूप फायदा होत नाही. या पाण्यात आपण काही ॲडिशनल आयुर्वेदिक गोष्टी किंवा औषधी गोष्टी मिसळल्या तर ह्या मेडिकेटेड वॉटरमुळं अंगातली उष्णता कमी व्हायला मदत होते. अशासाठी सगळ्यात उत्तम म्हणजे धन्याचं पाणी. अंगात बराच दिवस मुरलेला ताप असो आणि त्यामुळे वाढलेली उष्णता असो किंवा अँटीबायोटिक आणि स्टिरॉइडच्या वापराचे शरीरावर दिसणारे परिणाम असोत, अशा वेळेला धन्याचं पाणी उपयोगी ठरतं. 4 चमचे धने साधारण भरून 1 चमचा गार पाण्यात रात्रभर भिजवायचे, सकाळी ते पाणी गाळून प्यायचं, हा एक मार्ग. किंवा 4 चमचे धने भरून 1 ग्लास कडकडीत गरम पाण्यात भिजवायचे, पाणी झाकून ठेवायचं आणि ते पाणी रूम टेम्परेचरचं झाल्यावर प्यायचं, हा दुसरा मार्ग. याचप्रमाणे आपण देशी गुलाबाच्या पाकळ्या किंवा 1 ग्लासभर पाण्यामध्ये 4 चमचा ताज्या शुद्ध दुर्वांचा रस किंवा वाळ्याची पावडर किंवा वाळा किंवा चंदन हे पण घालू शकतो. अंगातली उष्णता कमी करणारा एक हमखास उपाय म्हणजे गुलकंद खाणं. यात गुलकंद देशी ताज्या गुलाबांचा आणि खडीसाखर घालून केलेला असणं गरजेचं आहे. गुलाब आणि खडीसाखर या दोन्ही गोष्टी शरीरातला कोरडेपणा कमी करणाऱ्या आणि थंड गुणाच्या आहेत. त्यामुळे ज्यांना मधुमेह नाही किंवा ज्यांना गोड खाणं वर्ज्य नाही अशाच लोकांनी आणि ज्यांचं पचन चांगले त्यांनी सकाळ संध्याकाळ एक एक चमचा गुलकंद चावून खावा. दुसरी अशीच एक रेसिपी म्हणजे पानक किंवा सरबत. वेलचीची पूड घातलेलं लिंबू सरबत किंवा कैरीचं पन्हं किंवा जिऱ्यांची पूड घातलेलं कोकम सरबत हे पण तुम्ही वापरू शकता, जेणेकरून तहान भागल्याचं समाधान मिळतं आणि अंगातली उष्णताही कमी राहते. काळ्या मनुकांचं सूप हे पण अशाच गुणाचं आहे. Constipation असताना काळ्या मनुकांचं सूप सेंदवसोबत कसं तयार करायचं याची रेसिपी मी दिलेली आहे, ती अवश्य बघा आणि काळ्या मनुकांचं सूपसुद्धा घ्या.
अंगातली उष्णता कमी करण्यासाठी काही बाह्योपचार म्हणजे एक्सटर्नल उपचार ते सुद्धा महत्त्वाचे आहेत, ते बघूया. सगळ्यात पहिला हेड मसाज. जर अंगातली उष्णता वाढून पित्ताचा त्रास होत असेल, डोकं दुखत असेल तर शक्यतो रात्री झोपताना शिरोभ्यंग म्हणजे हेड मसाज अवश्य करा. दुसरी गोष्ट, उष्णता वाढून डोकं दुखणं, डोळ्यांची आग होणं हा त्रास होत असेल तर आठवड्यातून एकदा तरी केसांना मेहंदी अवश्य लावा. इथं मेहंदी केस रंगवण्यासाठी म्हणून आपण लावणार नाही आहोत, फक्त स्काल्पवर 15 मिनिटांसाठी आपल्याला मेहंदी लावून ठेवायची आणि नंतर केस स्वच्छ धुवायचे. तिसरी गोष्ट, डोळ्यांची आग होणं कमी होण्यासाठी डोळ्यांवर गुलाब पाण्याच्या किंवा चंदनाच्या पाण्याच्या किंवा धन्याच्या पाण्याच्या पट्ट्या अवश्य ठेवा. 4, अंगातली वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी आंघोळीवेळी साबणाऐवजी चंदन, वाळा, गुलाब यांची पावडर उटण्याप्रमाणे लावा. यांचीच अगदी फाईन गुळगुळीत पावडर चेहऱ्यावर तुम्ही लेप म्हणून सुद्धा लावू शकता, ज्यामुळे सनबर्न किंवा उन्हामुळे आलेला लालसरपणा कमी होतो. 5, सर्व अंगात मुरलेली उष्णता आणि त्यामुळे आलेला थकवा कमी करण्यासाठी पादाभ्यंग म्हणजे रात्री झोपताना खोबरेल तेलाचा दोन्ही पायाच्या तळव्यांना अलगद मसाज करा. काशाच्या वाटीनं हा मसाज केला तर आणखीनच चांगलं. शरीरामध्ये वाढलेली उष्णता मनालासुद्धा त्रास देत असेल आणि चिडचिडेपणा निर्माण करत असेल तर सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे शांत झोप येणं. आता या शांत झोपेसाठी हेड मसाज हा गरजेचा आहे. तळपायांना मसाज करणं पण गरजेचं आहे. त्याच्याबरोबर दीर्घ श्वसन, योग निद्रा, मेडिटेशन यासुद्धा गोष्टी तुम्ही करू शकता. कसं करायचं यासाठीचा एक व्हिडिओ ऑलरेडी मी पोस्ट केलेला आहे. तर अशी ही शरीराला मनाला त्रास देणारी उष्णता आयुर्वेदाच्या मदतीनं या उष्णतेवर आपण नक्कीच मात करू शकतो. यासाठी नक्की काय काय कसं कसं करायचं हे सांगणारा हा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. पुन्हा लवकरच भेटू, तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.